सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. सौ आशाबाई व श्री बालासाहेब भाऊराव सौदागर, राहणार धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांची सुकन्या चिसौका नीता. सौ छायाबाई व श्री ज्ञानोबा वामनराव हेडे, राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड यांचे द्वितीय चिरंजीव चिरंजीव गणेश यांचा हळदी समारंभ रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता स्वगृही व यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. विवाहस्थळ धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. निमंत्रक समस्त सौदागर परिवार व गावकरी मंडळ, धानोरा बुद्रुक.
स्वप्नात रंग भरताना, नाते नवीन जुळताना.
धन्यवाद.